तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत गणे तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी राजा live YouTube चॅनलवरती. आज आपण आलोय बनपुरी मैदानात आणि ह्या बनपुरी मैदानात बकासूर आणि महबूब नाही का 6 नंबर गटात आहे का नाही सुंदर असा गट पास केलेला आहे आणि महबूबचे मालक आपल्या सोबत आहेत. तर त्यांच्याकडनं आज जाणून घेऊया पायरा वगैरे कसा झाला, काय झालं, बैलाविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. करून द्या की मला.
मी विरकरवाडी, दीपक ब्रह्मदेव बनगर, म्हसवड.
म्हसवड. तर आता काय सांगचाल महबूबविषयी, बैलाविषयी काय सांगचाल? बैल कुठून घेतला, काय घेतला, कसं काय?
बैल देवापूरून घेतला.
देवापूरवरून. म्हणजे आदत वयात घेतलेला?
नाही, चौसा चालतो.
अच्छा, आतापर्यंत कुठं कुठं राहिला काय फायनलला?
विशाख मैदान राहिला.
विशाख मैदान. तुमच्या आठवणीतलं एखादं मैदान सांगा की आता.
आता कालचं चोराड झाले गेल्या आठवड्यात.
अच्छा, काय घडलं होतं?
गाडी होती आपले लिंबाका सरजा होता आणि माझ्या संग बालमा होता एक.
अच्छा.
सातारा एक्सप्रेस आणि मी एक नंबर फाटीवर होतो.
म्हणजे अच्छा, म्हणजे सुंदर अशी लढत झाली आणि तुम्ही निकाल घेतला.
कातर खटावला. हो. हा, नागठाणला.
नागठाण्याला. बरं, आजच्या मैदानाविषयी काय सांगचाल? कसं काय पायरा जुळून आला बकासूर सोबत, कसं काय?
बकासूर आम्हाला आमच्या पोरांना पण टाकायची इच्छा लय दिवसापासून, त्यांना आम्ही कॉन्टॅक्ट मध्ये होतो.
अच्छा, कॉन्टॅक्ट मध्ये होताच.
हो.
मग पायरा कसं काय जुळून आला, कसं काय गाडी पळाली आज?
गाडी एक नंबर पळाली.
म्हणजे कोणा सगळं काय झालं, मोहित शेठने काय सांगितलं? काय
मोहित शेटच्या मामाशी आपलं बोलणं झालं. मोहित शेठ.
बोलणं झालं होतं का?
त्यांनी दिला आपल्याला बैल.
कधीपासून चाललेलं पायऱ्याचं नियोजन वगैरे काय?
महिना झाला.
महिना झाला. मग आज योगायोग जुळून आला, कारण की बरेच लोक म्हणत होते की बकासूर आज डोरलेवाडीला जाणार नाही पळायला, पण आज बनपुरीत पळाला. आता बकासूरच्या काळात पळता नाही का नाही, सगळ्यांची इच्छा असते महत्वाचं म्हणजे की प्रत्येकाला वाटतं की माझा एकदा का होईना का बकासूर सोबत बैल पळावा. मग आज तुमचं कसं काय वाटतंय आता, कसं काय सांगचाल आज?
आज आम्हाला आनंद झाला की बैल बकासूर पळाल्याबद्दल.
आज इथून पुढच्या आता वाटचाल म्हणजे आता तुम्हाला सेमी आहे, अजून फायनल आहे, तर त्यासाठी शुभेच्छाच.
धन्यवाद.
तर दादा आपली ओळख करून द्या आता.
माझं नाव सलमान मुलानी, विरकरवाडीमधला.
अच्छा, मग आपण कधीपासून बैलाला ओळखता काय?
आधीपासून.
म्हणजे जेव्हा घेतल्यापासून तुम्ही बैलासोबत आहे.
घेतल्यापासून. हो.
तर आता बैलाचा पळ वगैरे काय सांगचाल, पळाविषयी कसं काय सांगचाल आता?
पळ चांगला आहे. आम्ही खूप झालं, खूप खूप दिवस झाला अंधारात आहे आम्ही.
हा.
आम्हाला चांगल्या पायऱ्याची गरज होती आणि आज आम्हाला चांगला पायरा भेटला.
मग आता बैल आतापर्यंत कोणाकोणाच्या गळ्यात पळालाय काय?
दोन तीन नंबरच्या बैलाचा पळाला. आम्हाला चांगला बैल भेटला नाही, आज चांगला भेटला तेवढा.
असं. आज आज म्हणजे बकासूर सोबत पळाला म्हणायचं.
हा. हा.
आता मला सांगा, बैल ज्यावेळेस पळत होता तुमचा त्यावेळेस म्हणजे आठवणीतलं तुमच्या एखादं कुठलं गुलाला ठरलं होतं?
आमचं गुलाबातलं गुलाब का चोराडा.
हा. चोराड्याचं. त्याच्यानंतर
नागठाणे होती, नागायच कुमटेचा.
तिथं पण राहिला होता.
तिथं मग राहिला म्हणजे सेमीला घासा कशी गेली चांगलं कडन एक नंबर तासावर.
एक नंबर तासावर.
तासावर हा.
आता परवा झालेलं नागाच कोणते?
हा, परवा झालं. फलटण मैदानात पण घासाघासी गेलती.
फलटणचं मैदान.
रायफल 81 81 निंबाळकर सर्जा होता. त्यांना घासाघासी गेली.
बरं, अच्छा, आज गाडीचा ड्रायव्हर कोण होतं काय?
बघून त्याच्या होतं किल्लेमध्ये.
कसं काय दिलं काय?
आधीपासून शिकवलं होता बैल. आम्ही डायरेक्ट विकत घेतला.
विकत घेतला.
हा.
आणि त्यानंतर मग गाडी कोणी हाणवली आतापर्यंत?
बबन ड्रायव्हर यांनावी, अजून सोमा ड्रायव्हर होता.
मग बैलाची खासियत अशी काय आहे मला सांगा आता.
दोन्ही खांदी बैल पोहतो.
दोन्ही खांदी.
हा, स्पीड आहे, गाडी गाडी पोहतो.
गाडी.
हा, गाडीवर स्पीड.
म्हणजे आतापर्यंत
आतापर्यंत गाडी बैल बांधून, गाडी बांधून पळायला लागला.
गाडी बांधून.
हो, आज पहिल्यांदाच बिना गाडी बांधता पळायला.
म्हणजे पहिल्यांदाच आज एक नाही बकासूर सोबत पळताना बिगर बांधता पळाली गाडी.
बिगर बांधता पळायला.
म्हणजे त्या तोला मला आज बैल भेटला म्हणायचं.
आम्ही लय जणांना फोन केला, आम्हाला बैल द्या म्हणून, आम्हाला कोणी बैल
कारण काय म्हणजे नक्की काय बैल का देत नाही ते? एवढा बैल तुमचा पळतोय म्हणल्यानंतर काहीतरी कारण असेल का नाही?
काय उजेडात नाही आम्ही.
हा.
वायदीचा प्रकार आहे.
वायदी तर सगळ्यांच्याकडे नाही हो, काय कोणाला सुट्टी नाही वायदी.
हा.
कारण की आता कसं झालंय बैलगाडी क्षेत्र म्हणजे थोडं जरा आता पैशाचं
सुट्टी नाही मोठी मोठी पाहिजे मोठ्यासोबत अंधारात असल्या कोणाला बैल देत नाही.
आता इतकं गुलाल आहे ह्याचं, कुठेतरी बिनजोड वगैरे काहीतरी केलं असेल.
मुंबईमध्ये बिंदोडला गेलो होतो. राजा पावरची गाडी मारलेली आहे, घरची गाडी.
हा. होय.
हो, पनवेलला.
मग आता मला सांगा, इतका बैल पळतो तुमचा, इतका बैल हे आहे, तर तुम्हाला वायदी मागते ती, बैल आधारात आहे.
हो. आम्ही खूप जणांना फोन केले, बैल द्या म्हणून, कोणी बैल दिला नाही आम्हाला.
मग आजचा पायरा कसं काय जुळून आला, काय कसं काय योगायोग आला?
सगळ्यांना सगळ्यांची इच्छा होती पोरांची पळायची त्या पायऱ्यात, आणि त्यांनी दिला आम्हाला बैल. पळवला.
चालतं.
हा.